Sthal Sthal हा शब्द ऐकल्यानंतर भरपूर जणांच्या मनात ना लाडू फुटतात, कारण त्यांना असं वाटतं की आता आपल्या लग्नाचा योग लवकरच जुळून येणार आहे आणि प्रत्येक गोष्ट चांगली होणार आहे. पण हाच अनुभव प्रत्येकाच्या आयुष्यात सारखा नसतो. कुणाच्या आयुष्यात तो अनुभव क- कधीतरी काहीतरी कडवट मार्ग घेऊन येतो. आता त्याच मार्गावरती बेतलेला चित्रपट कालच्या शुक्रवारी प्रदर्शित झाला, त्याचं नाव म्हणजे स्थळ. आज त्या स्थळ या चित्रपटावरती आपण बोलणार आहोत. बघूया स्थळ या चित्रपटाद्वारे दिग्दर्शकाने आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र, आपण सगळे पाहता आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. तर चित्रपटाबद्दल विशेष करून सांगायचं झालं तर चित्रपटाला देशात आणि विदेशात भरपूर पुरस्कार मिळाले आहेत. आता त्याचमुळे सचिन पिळगावकर यांनी प्रेझेंटर म्हणून हा चित्रपट आपल्यासमोर आणण्याचा एक चांगला प्रयत्न केला आहे. चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर सविता नावाच्या मुलीवरती हा चित्रपट आधारित आहे. तिला बघायला येणारी स्थळं आणि त्यामुळे तिचा होणारा मनस्ताप या सगळ्यांवरती बेतलेला हा चित्रपट आहे. चित्रपट स्लो पेस म्हणजे कासवाच्या गतीनेच पुढे सरकतो. चित्रपटात कॅरेक्टर बिल्डिंगकडे विशेष लक्ष दिलं आहे. चित्रपटाची चांगली बाब म्हणायची झाली तर चित्रपटात दाखवलेलं गावाकडचं वातावरण जो नक्की प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेण्यात यशस्वी होतो. चित्रपट अशा विषयावरती भाष्य करतो जो जास्त करून कुठे बोलला जात नाही. किंवा स्थळ म्हटल्यानंतर माणूस विचार करतो की लोक येणार, बसणार आणि बोलणार, मुलीला विचारणार, या गोष्टी करणार, त्या गोष्टी करणार, पोहे खाणार, चहा पिणार आणि निघून जाणार. पण या पलीकडे सुद्धा स्थळ बघायला आलेल्यांसोबत त्या मुलीसोबत घडणाऱ्या गोष्टीसुद्धा तेवढ्या महत्त्वाच्या असतात ज्या ज्यावर जास्त करून भाष्य झालेलं नाही. चित्रपट विशेष करून लक्ष वेधून जातो तो म्हणजे या चित्रपटात असलेला साधेपणा आणि बऱ्याच दिवसांनी काहीतरी नवीन गावाकडचं आपलेपणा वाटणारं चित्रण. चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी आणि कॉस्ट्युम अगदी टॉप नॉच आहेत, जे की पडद्यावरती आपल्याला आपल्यातलाच अनुभव देतात. आणि यासोबतच या चित्रपटाची असलेली भाषा ही एक विशेष बाब आहे. चित्रपट हुंडाबळीसारख्या विषयावर सुद्धा भाष्य करतो, जी की चांगली गोष्ट आहे, मान्य आहे. पण आपण आता बघतो की हुंडाबळी विरोधात कायदासुद्धा आलेला आहे, तर या गोष्टी बऱ्यापैकी कमी झालेल्या आहेत. आपण शहराच्या हिशोबाने बघाल तर बऱ्यापैकी कमी, आणि आता गावाकडे बघताल तर या गोष्टींसाठी लोकंसुद्धा अवेअर झालेले आहेत. त्यामुळे ही खूप मोठी समस्या राहिली अशातलाही भाग नाही. ठीक आहे, दिग्दर्शकाचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू होता तो चांगल्या प्रकारे होता. यामध्ये त्यांनी कुठेही काचकूच किंवा कमीपणा दाखवलेला नाही, जे आहे ते एकदम चांगल्या पद्धतीने आणि योग्य पद्धतीने दाखवले. चित्रपटात सगळ्यांचीच कामे चांगली झालेली आहेत. नंदिनी चिकटे, संगीता सोनेकर आणि तारानाथ खैरातकर हे विशेष लक्ष वेधून जातात. तर आता एकंदर स्थळ या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर चित्रपट हा वन टाइम वॉच आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत जाऊन नक्की बघू शकता. आणि दुसरी गोष्ट अशी की या चित्रपटाला खूप सारे पुरस्कार भेटलेत. तर पुरस्कार भेटलेत म्हणून जर जातायत तर माझी एक विनंती आहे की तुम्ही सर्वात आधी या चित्रपटाबद्दल जाणून घ्या, याचे ट्रेलर बघा, याचे रिव्ह्यूज बघा, त्यानंतर हा चित्रपट बघायला जा. कारण माल मसाला किंवा जो मसाला असतो चित्रपटांमध्ये तो या चित्रपटात बिलकुल नाही. हा हा खूप साधेपणात आणि गावातल्या वातावरणात चित्रित झालेले चित्रपट आहे, त्यामुळे थोडीशी अपेक्षा त्यानुसार ठेवूनच चित्रपट बघायला जा. तर मित्रांनो, हा होता माझा स्थळ या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपट बघितल्यानंतर तुमचा काय अनुभव होता तो सुद्धा खाली कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.